नमस्कार, V A J academy YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अन्न व औषध प्रशासन विभागाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि आजपासून म्हणजेच तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. दोन पदांच्या जागा आहेत, तर त्या दोन्ही पदांची शैक्षणिक पात्रता कोणती आहे त्या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy YouTube channel subscribe करा. या पदांसाठी जर तुम्हाला जी केची तयारी करायची असेल तर प्ले स्टोअरवरून V A J academy app download करा आणि G K e book T C S I B P S pattern विकत घ्या. तर या ठिकाणी पहा, संपूर्ण जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि ही जाहिरात तुम्हाला कुठे मिळेल तर व्ही ए जे अकॅडमी आपलं टेलिग्राम चॅनल आहे, V V A J academy नावाचं, त्या टेलिग्राम चॅनलवर ही संपूर्ण जाहिरात तुम्हाला मिळून जाईल. तर सेवा प्रवेश नियमानुसार आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता, त्याच्यामध्ये पहिलं पद आहे विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ, गट ब अराजपत्रित ॲनालिटिकल केमिस्ट. आता याचं वेतन खूप जबरदस्त आहे बरं का. तर या ठिकाणी पहा, पात्रता दिलेली आहे त्यांनी मान्यताप्राप्त विद्यापीठाची औषध निर्माणशास्त्र शाखेची पदवी, म्हणजे कुठल्याही विद्यापीठाची औषध निर्माणशास्त्र शाखेची पदवी किंवा आता ही एक पात्रता झाली, म्हणजे ज्यांच्याकडे औषध निर्माणशास्त्र शाखेची पदवी आहे ते विद्यार्थी अर्ज भरू शकतात, किंवा रसायनशास्त्र किंवा जीवशास्त्र म्हणजे केमिस्ट्री किंवा बायोकेमिस्ट्री पदव्युत्तर पदवी, म्हणजे औषध निर्माण शाखेची नुसती पदवी असली तरी चालेल. आणि पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजे एम एस सी कशामध्ये आहे तर रसायनशास्त्र किंवा जीव रसायनशास्त्र, म्हणजे जर तुमचं र केमिस्ट्रीमध्ये किंवा बायोकेमिस्ट्रीमध्ये एम एस सी झालेली असेल तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. कारण इथं पदव्युत्तर पदवी दिलेलं आहे बरं का, नुसतं पदवी नाही, पण औषध निर्माणशास्त्राची फक्त पदवी असली तरी चालेल. आता याच्यामध्ये एक लक्षात ठेवा, तुमच्याकडे औषध निर्माण शाखेची पदवी आहे किंवा केमिस्ट्री किंवा बायोकेमिस्ट्रीमध्ये तुम्ही मास्टर डिग्री मिळवलेली आहे, म्हणजे पी जी झालेली आहे किंवा एम एस सी झालेली आहे, अशा विद्यार्थ्यांना अनुभवाची आवश्यकता नाही. तर ही एक पात्रता झाली. याच्याशिवाय अजूनही त्यांनी पात्रता ठेवलेली आहे, पण आता ज्यांची पात्रता आहे ना त्या विद्यार्थ्यांना मात्र अठरा महिन्याचा अनुभव त्यांनी कंपल्सरी केलेला आहे. असे कोणते विद्यार्थी आहेत तर या ठिकाणी पहा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची द्वितीय श्रेणीमधील पदवी, म्हणजे बी एस सी झालेला असेल सेकंड क्लासमध्ये तरी फॉर्म भरता येईल. आणि अशी पदवी प्राप्त केल्यानंतर औषधी द्रव्य विश्लेषणाचा किमान अठरा महिन्यांचा अनुभव आवश्यक आहे. म्हणजे नुसतं बी एस सी झालं तर नाही चालणार बरं का, बी एस सी झालेली आहे आणि औषधद्रव्य विश्लेषणाचा कमीत कमी अठरा महिन्यांचा अनुभव आहे तेच विद्यार्थी याला अर्ज करू शकतील. तर असं त्यांनी दोन पात्रता दिलेल्या आहेत आणि कोणत्या शैक्षणिक पात्रतेसाठी अनुभव लागतो, कोणत्या लागत नाही याचीसुद्धा व्यवस्थित आणि छान अशी माहिती दिलेली आहे. तर हे झालं पहिल्या पदाचं. आता जे दुसरं पद आहे व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक म्हणजे सिनियर टेक्निकल असिस्टंट, तर याचंसुद्धा पगार खूप चांगलं आहे बरं का. तर याची पात्रता काय दिलेली आहे तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची द्वितीय श्रेणीमधील पदवी. आता इथं मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेतील द्वितीय श्रेणीमधील पदवी म्हणजे तुमचं बी एस सी पाहिजे आणि कमीत कमी द्वितीय श्रेणी पाहिजे, वरची कोणती श्रेणी असली तरी चालेल. त्याच्यानंतर किंवा म्हणजे एकतर ही एक पात्रता झाली किंवा औषध निर्माणशास्त्र पदवीधारक. आणि एक विशेष म्हणजे या पदासाठी त्यांनी अनुभवाची अट ठेवलेली नाही. तर अशी ही दोन्ही पदांची पात्रता आहे. आता पात्रता कोणत्या तारखेची गृहीत धरली जाणार आहे तर प्रस्तुत जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर करण्यासाठी विहित केलेल्या अंतिम दिनांकास उमेदवारांनी संबंधित किमान शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे. म्हणजे फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख आहे ना, त्या शेवटच्या तारखेपर्यंत ही पात्रता त्या उमेदवाराकडे असणं आवश्यक आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy YouTube channel subscribe करा. धन्यवाद.